Usha's Art Nasik आपल्या या चॅनलमध्ये व लोणच्याच्या आजच्या या रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण कैरीचं सुकं लोणचं बनवणार आहोत. त्यालाच काही ठिकाणी लोणच्याचा खार देखील बोललं जातं. ही पद्धत फार पारंपरिक आहे व या पद्धतीने बनवलेलं लोणचं अजिबात खराब होत नाही व अगदी सहज कोणीही बनवू शकतं. इतकं सोप्या पद्धतीने आज आपण ही रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी मी इथे आमच्या शेजारीच असलेल्या एका झाडाचे छान अशा कैऱ्या पाडून आणलेल्या आहेत. कैऱ्या पाडत असताना बऱ्याच कैऱ्या खाली पडल्या गेल्या व त्या फुटलेल्या आहेत. त्यासाठी मी इथे सर्व कैऱ्या निवडून घेतल्या आहेत. ज्या कैऱ्यांना मार लागलेला आहे, काही टिचलेल्या आहेत, तर त्या कैऱ्या मी घेतलेल्या नाही, त्या बाजूला निवडून ठेवल्या आहेत व त्या अशाच कैऱ्या तुम्ही देखील घेऊ नका ज्याला मार लागलेला असेल किंवा तुटलेले असतील किंवा फुटलेले असतील, कारण अशा कैऱ्यांचं लोणचं जे असतं ते खराब होण्याची शक्यता जास्त असते. तुम्ही बघू शकता साधारण पाच किलो हे कै या कैऱ्या असाव्यात. रात्रभरासाठी या कैऱ्या मी साध्या थंड पाण्यामध्ये भिजत ठेवलेल्या होत्या, त्यामुळे कैऱ्यांचा जोही चीक असेल तो निघून जातो. व दुसऱ्या दिवशी मी या सर्व कैऱ्या स्वच्छ पाण्याने पुसून घेतल्या व आता मी अडकित्याने किंवा एखाद्या विळीने तुम्ही या पद्धतीने छान अशा या कैऱ्यांच्या तुकडे करून घेत आहे व कैऱ्यांचे तुकडे मी हव्या त्या आकारामध्ये छोट्या छोट्या साईजमध्ये करत आहे. आणि आता आपण त्या कैऱ्यांचे तुकडे जे आहेत म्हणजे काय याच फोडी ज्या आहेत किंवा खापा आहेत याची मधली जी कोय आहे त्या कोलीचं जे कोयचं जे साल असतं ते साल देखील मी काढून या सर्व खापा स्वच्छ अशा कापडाने पुसून घेत आहे. या पद्धतीने मी सर्वच कैऱ्यांच्या या छान अशा मस्त फोडी करून घेतल्या आहेत. कैऱ्या फोडल्यानंतर या कैऱ्यांच्या ज्या फोडी आहेत त्या स्वच्छ साफ करून घेणं फार गरजेचं असतं. त्यातली कोय काढून घेणं गरजेचं असतं. तसेच कोयचं जी साल असते ती देखील काढून घ्यायची. मी सर्व खापा छान अशा मस्त साफ करून घेतल्या एका स्वच्छ कपड्याने व आता या सर्व कैऱ्यांमध्ये आपल्याला मीठ व हळद लावून घ्यायची आहे. साधारण पाच किलो या कैऱ्यांसाठी मी इथे चार चमचे मी मीठ घेतलेलं आहे व दोन चमचे मी हळद वापरत आहे. मीठ व हळद लावल्यामुळे आपल्या ज्या कैऱ्यांचा रंग आणि टेस्ट आहे ती जबरदस्त वाढणार आहे. त्यामुळे तुम्हीही लोणचं करताना सुरुवातीला मीठ व हळद थोडंसं लावून साधारण एक चोवीस तासासाठी या कैऱ्यांच्या ज्या फोडी आहेत त्या आपण एखाद्या पुरणाच्या चाळणीमध्ये किंवा एखाद्या टोपल्यामध्ये काढून ठेवणार आहोत. मस्त सर्व बाजूने हाताने आपण आप मीठ व हळद या कैऱ्यांच्या फोडींना मस्त अशा या खापांना लावून घ्यायचं असे. छान सर्व खापांना मीठ व हळद लागली जाईल या पद्धतीने हाताने या सर्व मिश्रण मिक्स करून घेणार आहोत. मिक्स केल्यानंतर आपण या सर्व फोडी मी एका टोपल्यामध्ये ठेवून घेणार आहे. टोपल्याच्या खाली मी सुरुवातीला कपडा ठेवणार आहे व कपड्यावरती या सर्व खापा मी एका टोपल्यात ठेवणार आहे. तुमच्याकडे जर मोठी चाळण असेल तर तुम्ही चाळणीमध्ये ठेवलं तरी देखील चालेल. त्याने काय होईल की आपण रात्रभरासाठी या कैऱ्या अशाच सोडून म्हणजे बाजूला झाकून ठेवणार आहोत. मिठामुळे काय होईल, या कैऱ्यांचा जोही आंबटपणा आहे तो थोडासा कमी होईल व लोणच्याची चव देखील छान वाढणार आहे, कारण मीठ आतपर्यंत मुर मुरून जाणार आहे मस्त कैऱ्यांमध्ये. राहिलेलं मीठ देखील मी यामध्ये घालून घेणार आहे.
टोपल्यामध्ये या फोडी ठेवल्यामुळे मिठाचं जेही पाणी होणार आहे ते खाली निथळण्यास मदत होणार आहे रात्रभरासाठी. या फोडी जर आपण अशाच ठेवल्या तर खूप जास्त प्रमाणामध्ये मीठ या कैऱ्यांच्या आतमध्ये जाऊ शकतं व लोणचं खूप जास्त प्रमाणात खारट होऊ शकतं. त्यामुळे आणि सर्वात महत्त्वाचं, लोणचं बनवताना कैऱ्या या ज्या फोडी आहेत त्या कोरड्या होणं फार गरजेचं असतं. तुम्ही बघू शकता टोपल्यामध्ये मी इथं कैऱ्या ठेवल्यात एका कापडावरती व खाली एक डब्बा ठेवलेला आहे. जेही मिठाचं पाणी असेल ते या डब्यात खाली साचलं जाईल, जे आपण फेकून देणार आहोत. रात्रभरासाठी आपण या कैऱ्या अशाच फोडी मी बाजूला ठेवून देणार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला तीन ते चार तासासाठी कडक उन्हामध्ये या फोडी छान अशा वाळून घेणार घ्या घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता फोडी छान वाळत आहे, तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊया. कडक उन्हामध्ये तीन ते चार पुरेशा इतका टाईम आहे आपल्या या फोडी छान अशा सुकण्यासाठी. लोणच्यासाठी लागणारा मसाला जो बनवायचा आहे त्यासाठी आपल्याला घेणारं जेही साहित्य आहोत त्याची सगळी वजनी प्रमाण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळणार आहे. इथे मी बडीसोप घेतलेली आहे एक वाटी, लाल तिखट दोन चमचे घेतले, अंबारी लाल तिखट दोन चमचे घेतले, मीठ चवीनुसार घेतले, मोहरीची डाळ घेतली आहे मी शंभर ग्राम, त्यानंतर मिरे घेतलेत मी दहा ग्रॅम, लवंग घेतल्यात दहा ग्रॅम, त्यानंतर हळद मी पुन्हा एक ते दीड चमचा घेतली आहे आणि एक चमचा मी हिंग घेतला आहे. हिंग मी हिरा हिंग वापरला आहे आणि तो फोडून घेतला आहे. जिरेही मी इथे साधारण पन्नास ग्राम घेतलेले आहेत व मेथीदाणे मी साधारण एक पोहे खाण्याचा छोटा चमचा म्हणजेच दोन चमचे मेथीदाणे घेतलेले आहेत. लक्षात असू द्या, हे सर्व प्रमाण तुम्हाला माझ्याकडनं सांगताना कमी जास्त झालेलं असेल, परंतु डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची पूर्ण माहिती तुम्हाला मिळणार आहे. मसाल्यात असणारे जिरे, त्यानंतर बडीशोप, त्यानंतर मिरे, त्यानंतर लवंग, तसेच मोहरीची डाळ, थोडीशी मेथीदाणे घेतलेले आहेत ते, हे सर्व साहित्य आपल्याला हलकंसं मस्त भाजून घ्यायचं आहे. त्यातलं जेही मॉइश्चरायझर असेल ते कोरडं होईल, म्हणजेच ते सुकलं जाईल व तितकी सुंदर अशी त्याची फाईन पावडर आपल्याला बनवता येणार आहे. व आपला जो मसाला आहे ना तो हे सर्व साहित्य भाजल्यानंतर त्याची चव देखील छान वाढणार आहे. त्यामुळे आपण हे सर्व जेही आपण साहित्य घेतलेलं आहे ते आपण मंद गॅसवर अगदी एक एक दोन दोन मिनटं इतकंच आपण हलकं हलकंसं असं खरपूस भाजून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता मोहरीची डाळ देखील आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. हे सर्व साहित्य भाजल्यानंतर जिरे, त्यानंतर मिरे, त्यानंतर लवंग, त्यानंतर मेथीदाणे, तसेच मोहरीची डाळ व बडीशोप हे मिक्सरमधनं मी सर्व बारीक करून घेणार आहे.
सर्व साहित्य.
ते आपण मिक्सरमधून खूप बारीक करून घेणार आहोत, परंतु बडीशोप मात्र खूप जास्त बारीक आपल्याला करायची नाही. असं जाडं भरडं आपल्याला ब बडीशोपचं मिश्रण ठेवायचं आहे. सुरुवातीला इथे तुम्ही बघू शकता जिरे मस्त बारीक करून घेतले, त्यानंतर लवंग, त्यानंतर मिरेही मी इथे छान बारीक करून घेतले आहेत. बडीशोपची तुम्ही बघू शकता या पद्धतीने जाडे भरडी असं आपण इथे कूट तयार करून घेतलेला आहे. बडीशेपमुळे आपल्या लोणच्याला जी चव येणार आहे ती छान येणार आहे.
आणि त्यानंतर मी इथे घरची थोडीशी मोहरी होती ती देखील भाजून घेतली व ती देखील मिक्सरला थोडीशी फिरवून घेतलेली आहे. आपला सर्व मसाला आता रेडी करून झाला आहे. लोणचं आपल्याला इथे सुकं बनवायचं आहे. ही एक पारंपरिक पद्धत आहे. हे लोणचं खूप कमी प्रमाणात खराब होतं त्यामुळे आणि माझ्या घरात फार आवडलं जातं म्हणून मी इथे हे लोणचं बनवत आहे. तर या लोणच्यासाठी लागणारं तेलाचं प्रमाण आहे ते पण खूप कमी लागतं. तर इथे साधारण पाच किलो कैरीसाठी मी इथे दीड वाटी अंदाजे तेल घेतलेलं आहे, जे आपलं रिफाईंड तेल आहे, सोयाबीन तेल मी इथे वापरत आहे. तेल छान हलकंसं गरम झालं आहे व त्यामध्ये मी जो हिंग पावडर मी बनवून घेतलेली होती ती यामध्ये टाकून घेतलेली आहे व गॅस लगेच मी बंद केलेला आहे. खूप जास्त कडक आपल्याला हे तेल करायचं नाही, कोमट तेल करून घेतलं व त्यानंतर मी हिंग टाकला. हिंगाचा स्वाद या तेलामध्ये छान असं मुरणार आहे. आपण आता हे तेल थोडंसं कोमट हलकंसं थंड करून घेऊया व त्यानंतर आपल्याला यामध्ये जेही मसाले आपण बनवलेले आहेत ते आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. साधारण एक दीड तासानंतर तुम्ही बघू शकता आपल्या ज्या कैऱ्यांच्या फोडी आहेत त्या तीन ते चार तास मी कडक उन्हात छान सुकवलेल्या आहेत. लोणच्यासाठी खापांमधलं जेही म्हणजे खापा कोरडं होणं फार गरजेचं असतं. तुम्ही जर खूप जास्त ऑइली लोणचं बनवत असाल तर त्याही वेळी तुम्ही ज्याही कैरीच्या फोडी आहेत या पद्धतीने त्या छान सुकवून घ्या. खूप जास्त ड्राय आपल्याला कैरीच्या ज्या खापा आहेत किंवा खूप जास्त उन्हात खूप जास्त वेळ सुकवायच्या नाहीत. फॅनखाली जर तुम्ही म्हणाल तर फॅनखाली मी तर सांगेल की नाही सुकव म्हणजे सुकवू नका तुम्ही. तुम्ही डायरेक्टली उन्हात दोनच तास सुकवल्या तरी देखील कैरीतले जेही फोडींमधला जोही रस असतो ना तो बऱ्याच प्रमाणामध्ये आटला जातो. कैरीच्या ज्या फोडी आहेत त्या भरपूर अशा कोरड्या होतात व त्यामुळे लोणचं खराब होण्याची शक्यता फार कमी असते. तुम्ही बघू शकता आता आपलं तेल बोट आपण तेलामध्ये बुडवू शकतो इतपत थंड झालेलं आहे. त्यामध्ये सुरुवातीला अगदी एक चमचा मी यामध्ये हळद घालून घेतलेली आहे. हळदीचं प्रमाण इथे खूप जास्त वापरायचं नाही कारण आपण सुरुवातीला देखील हळद यामध्ये घालून घेतलेली आहे. व ज्याही आपण आता मसाल्यांच्या पावडर बनवलेल्या आहेत जसे जिरे, त्यानंतर मिरे, लवंग, बडीशोप आणि मोहरीची डाळ हे सर्व साहित्य जे आपण मिक्सरमधून बारीक फिरवून घेतलेले आहे त्या सर्व पावडर आता आपण या तेलामध्ये घालून घेणार आहोत. खूप जास्त कडक तेलामध्ये हे पदार्थ घालायचे नाही, त्याने जोही लोणच्याचा जोही मसाला आहे त्याची करपण्याची शक्यता असू शकते किंवा चव बिघडण्याची शक्यता असू शकते. त्यानंतर आपण इथे चवीनुसार लाल तिखट घालून घेणार आहोत. आता मी एक चमचा वापरत आहे जो साधा पोहे खाण्याचा चमचा आहे. इथे मी एक चमचा घरगुती लाल तिखट घालून घेत आहे. तुम्ही इथे सुक्या लाल मिरच्यांची पावडर टाकली तरी देखील चालेल. त्यानंतर मी अंबारी लाल तिखट साधारण दोन चमचे इथे वापरलेले आहे. यामुळे लोणच्याचा जो रंग आहे तो खूप सुंदर येणार आहे. तसेच मी बाजारात विकत असणारा रामबंधू लोणच्याचा मसाला आहे तो देखील मी यामध्ये वापरलेला आहे. साधारण तीन ते चार चमचे तो देखील आंब्याचा लोण जो मसाला आहे सॉरी लोणच्याचा जो मसाला आहे तो मी इथे वापरत आहे. साधारण तीन ते चार चमचे मी यामध्ये घालून घेतलं आहे व पुन्हा एकदा आपल्याला चवीनुसार यामध्ये मीठ देखील घालून घ्यायचं आहे.
तुम्ही कोणी कोणी यामध्ये लसूण देखील घातला जातो, तर तुम्ही आवडीनुसार लसूण देखील घालू शकता. तुम्ही बघू शकता फक्त तीन की चार चमचे मी यामध्ये बाजारातला जो लोणच्याचा मसाला आहे तो घातला आहे व पुन्हा एकदा मी यामध्ये अगदी थोड्या प्रमाणामध्ये मीठ घालून घेत आहे. मीठ व हळद आपण सुरुवातीला आपण वापरलेलं आहे, त्यामुळे दुसऱ्यांदा वापरताना थोडासा विचार आणि थोडंसं काळजीपूर्वक घालावं. आता हे सर्व साहित्य आपल्याला छान असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. जेही मसाले आहेत, ज्याही पावडर आपण यामध्ये वापरलेले आहेत ना, त्या सर्व एकजीव करणं फार गरजेचं असतं, कारण त्या सर्व मिक्स झाल्यानंतर लोणच्याला जी चव येणार आहे ती मात्र अप्रतिम येणार आहे. बऱ्याच वेळा काय होतं, जे आपण लोणच्याचं खार असलेलं लोणचं बनवतो ना, म्हणजेच पातळ लोणचं, त्यामध्ये तेलाचाही वापर बऱ्याच प्रमाणात केला जातो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, इतकं करून देखील आप आपलं लोणचं जर योग्य पद्धतीने जर केलं नाही तर खराब होण्याची शक्यता खूप जास्त असते. त्यामुळे मी हे लोणचं बनवत आहे किंवा बनव याआधीही मी यापूर्वीही हे लोणचं बनवलेलं आहे आणि त्याची चव देखील खूप छान आलेली आहे. सर्व मसाला मिक्स करायला मला इथे दोन ते तीन मिनिट वेळ लागलेला आहे. तुम्हाला कमी जास्त हा वेळ लागू शकतो. मेथी दाण्याचा खूप जास्त वापर आपल्याला लोणच्यामध्ये करायचा नाही, कारण खूप जास्त मेथी वापरली की लोणचं नंतर खूप काळानंतर चिकट होण्यास मदत होते. तुम्ही बघू शकता लोणच्याचा मसाला खूप सुंदर असा मिक्स झालेला आहे. आता आपण सुकलेल्या ज्याही कैरीच्या फोडी आहेत त्या एका परातीत काढून घेऊया. कैरीच्या फोडी सुकवण्याची ही पद्धत जी आहे ती तुम्ही या पद्धतीने जर केली तर तुमचं लोणचं खराब होण्याची शक्यता फार कमी असेल. मीठ हळद लावून त्यानंतर तुम्ही जर फोडी बांधून ठेवल्या आणि त्या त्याखाली म्हणजे एखाद्या भांड्यात जर ठेवल्या ना तर त्यामध्ये खूप जास्त मीठ आणि लो जेही हळदीचं पाणी होणार आहे मिठामुळे तर ते कैरींमध्ये खूप जास्त मुरलं जातं आणि कैरीच सु सुरुवातीलाच तिचा स्वतःचा जोही रस असतो, शिवाय मिठाचं पाणी पुन्हा एक्स्ट्रा होतं. आणि अशाच जर त्या कैऱ्या कैऱ्यांच्या जर फोडी आपण छान सुक सुकवल्या नाहीत ना तर मग ते लोणचं खराब होऊ शकतं. लोणचं खराब होण्याचे साधारण आपल्याला चार ते पाच कारणं मिळू शकतात. सुरुवातीला तर कैरीच्या फोडी ज्या आहेत त्या व्यवस्थित सुकल्या नाही तर लोणचं खराब होतं. शिवाय त्यामध्ये तेलाचं प्रमाण कमी असेल तर लोणचं खराब होऊ शकतं. खूप जास्त मेथी दाणे वापरल्यानंतर लोणचं चिकट होतं आणि त्यानंतर ते खराब होतं. तुम्ही बघू शकता लोणच्याचा खार आपण जोही मसाला बनवलेला आहे तो या फोडींमध्ये मस्त असा हाताने मिक्स करून घ्यायचा. काही ज्या रेसिपी असतात त्या चमच्याने मिक्स करण्यात मजा नसते, तर त्याला हाताची एक चव उतरण्यासाठी या कैरींच्या ज्या फोडी आहेत म्हणजेच लोणचं बनवताना आपण हाताचा वापर करून मस्त आपण हा मसाला फोडींना छान असा सर्व बाजूने लागला जाईल या पद्धतीने छान मिक्स करून घेत आहोत, एकजीव करून घेत आहोत. इथे मला साधारण पाच ते दहा मिनिट वेळ हा खार व कैरीच्या फोडी मिक्स करण्यासाठी लागलेला आहे. तुम्हाला यापेक्षा जास्त किंवा कमी लागू शकतो.
हे लोणचं आपण मस्त आता आपण लगेच एका बरणीत भरवून ठेवणार नाही, तर आपण साधारण एक रात्रभरासाठी मी असंच एका डब्यात हे लोणचं काढून ठेवणार आहे, कारण दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा लोणच्याचा रंग देखील बदलला जाणार आहे. किती छान रंग आलाय की नाही आपल्या या लोणच्याच्या खाराला. कैरीचं हे सुकं लोणचं आपण एक रात्रभरासाठी मी एका डब्यात बाजूला काढून ठेवलेलं होतं. दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शक-, शकता मसाल्याचा रंग देखील बदलला आहे आणि खूप कमी तेलामध्ये आपलं हे लोणचं बनतं, खूप सुंदर चवीला देखील लागतं.
लोणचं साठवण्यासाठी एका काचेच्या बरणीचं किंवा चिनी मातीची किंवा तुम्ही अगदीच मातीच्या मडक्यात देखील लोणचं छान मस्त वर्षभरासाठी साठवून ठेवू शकता. इथे मी काचेची बरणी घेतलेली होती, जी मी छान कडक उन्हामध्ये स्वच्छ धु पाण्याने स्वच्छ धुवून त्यानंतर कडक उन्हामध्ये छान सुकवून घेतलेली आहे. त्यामध्ये अजिबात को ओलावा नाही आहे. आता आपण काचेच्या बरणीत किंवा कोणत्याही बरणीत लोणचं भरण्यापूर्वी ही ट्रिक तुम्ही नक्की करून बघा. मी इथे कढई गरम केली आहे व त्यामध्ये हिंगाची पावडर ठेवलेली घातलेली आहे व आपण ही बरणी या पद्धतीने उलटी धरून घ्यायची आहे. जोही धूर किंवा जीही हिंगाची वाफ असेल ना ती आपल्याला या बरणीत घालून घ्यायची आहे व एक मिनिटासाठी याचं झाकण पटकन असं बंद करून घ्यायचं आहे. ही पद्धत तुम्ही कोणत्याही अगदी मडक्यासाठी किंवा चिनी मातीसाठी देखील करू शकता. तुम्ही बघू शकता बरणीतून वाफ निघते बाहेर. हिंगामध्ये भरपूर असे घटक आहे की जे बुरशी किंवा फंगस याला रोखण्याचे काम करतात. या पद्धतीने आपण कोणत्याही बरणीला हिंगाची धुरी देऊन घ्यायची व त्यानंतर आपण त्यामध्ये लोणचं भरून ठेवायचं. लोणचं भरून झाल्यानंतर बरणीच्या सुर वरतून झाकण लावण्यापूर्वी अगदी आपण हिंगाचा खडा किंवा हिंगाची चिमूटभर पावडर पुन्हा एकदा त्यावरती सोडून घेणार आहोत व त्यानंतर आपण या बरणीचं झाकण ठेवणार आहोत. लोणचाची बरणी जीही आपण ठेवणार आहोत ना ती एखादे हवेसमोर ठेवायची, खिडकीसमोर ठेवायची. अगदी गरम भागाच्या जवळ म्हणजेच गॅसजवळ किंवा चुलीजवळ ही बरणी किंवा हे मडकं ठेवायचं नाही.
बरणीतून लोणचं घेताना चमच्याचा वापर करणं फार गरजेचं असतं, त्यामुळे लोणचं खराब होत नाही. शिवाय आपण जिरे, लवंग, मिरे तसेच बडीशोप जेही पदार्थ भाजून बारीक करून घेतले त्यामुळे मसाला लोणच्यामध्ये पटकन मुरला जातो व कैरीच्या खापा आपण योग्य प्रमाणात छोट्या साईजमध्ये केल्यामुळे पटकन लोणचं मुरण्यास मदत देखील होते. जर कैरीच्या खापा किंवा फोडी मोठ्या आकाराच्या जर धरल्या तर कदाचित तुमचं लोणचं मुरण्यासाठी थोडा वेळ लागू शकतो. आपला हा लोणचं आज मस्त असं तयार झालं आहे आणि हो चवीला देखील तितकंच जास्त अप्रतिम बनलं आहे. या पद्धतीने बनवलेलं लोणचं खराब होण्याची शक्यता फार कमी असते, शिवाय मटेरियल देखील याला फार कमी लागतं. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.